नाहीतर दिवाळीचा हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणींची चिंता मिटली, महत्त्वाची अपडेट ऐका. लाडकी बहीण योजना आता ई केवायसीच्या कचाट्यात अडकली आहे. 2 महिन्यांची मुदत असल्यामुळे ई केवायसी करण्यासाठी धावपळ सुरू आहे. पण आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की ई केवायसी एररमुळे प्रक्रिया पूर्ण न झाल्यास सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही का? सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही का? सरकारनं ई केवायसीसाठी 2 महिन्यांची मुदत दिली आहे. त्यामुळे पात्र बहिणींना या दोन हप्त्यांचे पैसे मिळायला हवेत. तसेच ई केवायसी न झाल्यास सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे थांबवले जातील असा कोणताही शासन निर्णय किंवा अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. म्हणजेच पैसे थांबवायचे असतील तर ते नोव्हेंबरपासून थांबवले जाऊ शकतात, कारण या 2 महिन्यात सरकार ई केवायसीद्वारे पडताळणी करणार आहे. सध्या सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता ई केवायसी अभावी थांबवण्यात येईल असा कोणताही निर्णय झालेला नाही. ई केवायसी कशी कराल? लाभार्थी महिलांनी मोबाईल किंवा संगणकावर ladkibahin.maharashtra.government.in किंवा https:/ladkibahin.maharashtra.government.in या पोर्टलला भेट द्यावी. लॉग इन केल्यावर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा हा पर्याय दिसेल. त्यावर तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाका. आधार प्रमाणीकरणासाठी मंजुरी द्या आणि सेंड OTPवर आधारशी लिंक मोबाईलवर आलेला OTP टाका आणि सबमिट करा. त्यानंतर पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक, कॅप्चा आणि OTP नमूद करा. पुढे लाभार्थी लाडकी बहीणचा जात प्रवर्ग निवडा आणि आवश्यक प्रमाणपत्रांची पुष्टी करा. सर्व माहिती तपासून सबमिट बटनावर क्लिक करा. ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश स्क्रीनवर दिसेल. आदिती तटकरे काय म्हणाल्या? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई केवायसी करताना OTP संदर्भात काही तांत्रिक अडचणी येत असल्याचं निदर्शनास आलं आहे. महिला व बालविकास विभागानं या बाबीची गांभीर्यानं दखल घेतली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून उपाययोजना सुरू आहेत. लवकरच ही अडचण दूर होऊन ई केवायसी प्रक्रिया सुलभ आणि सुकर होईल याची मी सर्व लाडक्या बहिणींना खात्री देते. आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री.